याबाबत पाथर्डी तालुक्यातील श्री समर्थ हनुमान देवस्थान हनुमान टाकळी येथील देवस्थानचे संरक्षण भिंतीचे बांधकाम चालू असून सदर बांधकामावरून हनुमान देवस्थान समिती व सुभाष भास्कर दगडखैर यांचे सुमारे 40 वर्षापासून वाद चालू होता. त्याबाबत हनुमान देवस्थान समिती हनुमान टाकळी यांनी सुभाष भास्कर दगडखैर यांच्याविरुद्ध पाथर्डी पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिला होता. त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने दोन्हीही पार्टींना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांच्यात आपसात समझोता घडून आणि नंतर देवस्थानच्या जागेवर जाऊन त्यांच्या अर्जदार व गैरअर्जदार यांच्या सामंजस्याप्रमाणे त्यांना दोरीत ते मीटरपट्टीने जागा मोजून देऊन तो वाद देवस्थानचे अध्यक्ष, ग्रामस्थ व सभापती यांच्या मार्गाने यांच्या मार्फतीने सोडवला. एक त्यामुळे बऱ्याच दिवसापासूनचा वाद हा संपुष्टात आला आणि सर्व गावामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालं. धन्यवाद.